नमस्कार मित्रांनो, सरकारी कर्मचारी अपडेट्स या YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज सरकारी कर्मचाऱ्यांच्या रजेसंदर्भात महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित झालेले आहे. याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपण जर आपल्या सरकारी कर्मचारी अपडेट्स या YouTube चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची लेटेस्ट अपडेट आपल्याला मिळत राहील. तर मित्रांनो बघा, कार्यालयीन उपस्थिती, वक्तशीरपणा, शिस्तपालन याविषयी आतापर्यंत सामान्य प्रशासन विभाग, वित्त विभागामार्फत तसेच विभागमार्फत अनेक वेळा सूचना देण्यात आलेल्या आहेत. तथापि त्या सूचनाचे विभागीय काही अधिकारी कर्मचाऱ्यांकडून पालन होत नसल्याचे सरकारच्या लक्षात आलेले आहे. त्यासाठी सरकारकडून विविध उपाययोजना अवलंबल्या जात आहेत. मित्रांनो, कार्यालयात उशिरा येणे, त्याचबरोबर किरकोळ रजा उपभोगून झाल्यानंतर त्याच्या अनेक कारणे सांगणे, वैद्यकीय रजा वारंवार घेणे, केवळ बदलीच्या रजेसाठी कार्यालयात हजेरी लावणे, नैमित्तिक रजेचे अर्ज न देणे यासारख्या अनेक समस्या किंवा कारणे दाखवून कर्मचारी कार्यालयात उपस्थित राहत नाहीत. यासाठी सरकारने आता नवीन नियमावली आणली आहे. याविषयी आपण पाहूया. एक बघा, विभागातील गट अ ते ड मधील कर्मचारी सकाळी कार्यालयात येताना व कार्यालयीन वेळ सोडताना दोन्ही वेळ बायोमेट्रिक प्रणालीद्वारे आपली उपस्थिती नोंदवावी असा नियम आता करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सकाळी कार्यालयात येण्याच्या वेळेसाठी दिलेली लवचिकता दहा पंचेचाळीसपर्यंत असणार असून दिनांक एकतीस बारा दोन हजार वीस रोजीच्या शासन निर्णयामधील तरतुदीनुसार काही कार्यवाही करण्यात येणार आहे. काही अपरिहार्य कारणामुळे कार्यालयात येण्यास उशीर झाल्यास त्याबाबतची कारणे आस्थापना शाखेस त्याच दिवशी दुपारपर्यंत कळवणे आवश्यक आहे. सर्वसाधारणपणे कार्यालयात येण्यास उशीर झाल्यास ट्रेन उशिराने धावत आहे असे कारण दिले जाते. याबाबत सत्यता पडताळून अशी विनंती विचारात घेतली जाणार असल्याचं या शासन निर्णयात स्पष्ट करण्यात आले आहे. लवचिक वेळेचा लाभ घेण्यामुळे शासकीय कर्मचाऱ्याच्या कामावर परिणाम होत असल्यास कर्मचाऱ्यांना वेळेवर उपस्थित राहण्याच्या सूचना देण्याची जबाबदारी कर्मचाऱ्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याची असणार आहे. गट द मधील कर्मचाऱ्यांकरिता कामाची वेळ साडेनऊ ते साडेसहा अशी असणार आहे. एखाद्या वेळेस साडेसहा नंतर सुद्धा थांबायचे झाल्यास गट ड मधील कर्मचाऱ्यांना थांबावं लागणार. त्याचबरोबर कार्यालयीन वेळेत अनेक कर्मचारी स्वतःच्या जागेवर किंवा बाहेर मोकळ्या जागेवर फोनवर बोलत असल्याचे दिसते, चॅटिंग करतात, गेम खेळतात. हे आता परत अधिकाऱ्यांकडून प्राप्त झालेल्या तक्रारीवरून जर सिद्ध झाल्यास अशा कर्मचाऱ्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई आता करण्यात येणार आहे. रजेच्या संदर्भात सुद्धा अनेक तर तक्रारी प्राप्त होत आहेत, ज्यामध्ये कार्यालयात वारंवार गैरहजर राहणे, मंजूर रजेपेक्षा अधिक दिवसांची रजा उपभोगणे, वारंवार विनापरवानगी अनधिकृत रजा घेणाऱ्या अधिकारी यांची संख्या वाढत असल्याकारणाने कर्मचाऱ्यांविरुद्ध वरिष्ठांनी तक्रार केल्यास शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार आहे. याशिवाय रजा अर्ज हे फक्त E H R M S प्रणालीद्वारे स्वीकारण्यात येणार असून त्यावर सदरील अनुपस्थिती विनापरवानगी ग्राह्य धरून त्या दिवसाची रजा असाधारण म्हणजेच विनावेतन करण्यात येणार आहे. काही अपरिहार्य कारणामुळे पूर्वपरवानगीशिवाय रजा घेणे क्रमप्राप्त ठरले तर अशावेळी संबंधितांनी याबाबत आस्थापना शाखेस किंवा आपल्या पर्यवेक्षण अधिकाऱ्यांना तात्काळ कळवणे आवश्यक राहणार आहे. वैद्यकीय कारणास्तव घेतलेला रजेचा कालावधी एक आठवड्याचा असल्यास आजारपणाचे प्रमाणपत्र सादर न करता रुजू होताना वैद्यकीय अधिकाऱ्याचे फिटनेस सर्टिफिकेट देता येईल, परंतु एक आठवड्यापेक्षा जास्त कालावधीसाठी वैद्यकीय कारणास्तव रजा घेतल्यावेळी प्रथम वेळी आजारी असल्याचे वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करणे, त्याचबरोबर रुजू होताना वैद्यकीय अधिकाऱ्याचे फिटनेस सर्टिफिकेट सादर करणे आवश्यक राहील. आता रजा हा हक्क नाही, त्यामुळे सततच्या अनुस्थिती अनुपस्थितीमुळे कार्यालयीन कामकाजाचा खोळंबा होत असल्याची तक्रार अधिकाऱ्यांनी केल्यास संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार आहे. कर्मचारी रजेवर गेल्यानंतर आस्थापना किंवा पर्यवेक्षी अधिकारी आपल्या अखत्यारीतील कर्मचाऱ्यांना रजा मंजूर केल्यानंतर पर्यायी कर्मचारी उपलब्ध करण्याची मागणी करतात, ही आता ग्राह्य धरण्यात येणार नाही. मित्रांनो, बरेच कर्मचारी किरकोळ रजा संपल्यानंतर एक दिवसाची अर्जित रजा मागतात, परंतु आता दोन दिवसापेक्षा अधिक रजा असल्यासच त्या किर अर्जित रजा ग्राह्य धरण्यात येणार आहे. अन्यथा या रजा आता विनावेतनी रजा म्हणून गृहीत धरण्यात येणार आहे. थोडक्यात एक दिवसाची अर्जित रजा आता कर्मचाऱ्यांना मिळणार नाही. बरेच कर्मचारी रजेचा फायदा घेण्यासाठी किंवा बदली रजा मिळण्यासाठी सुट्टीच्या दिवशी अनावश्यकरित्या कार्यालयात उपस्थित राहून काम करण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून याचा फायदा आपल्याला वाढीव रजा मिळण्यासाठी होईल, परंतु अनावश्यक बदली रजा आता यापुढे मान्य करण्यात येणार नाही. तर मित्रांनो, हा होता रजे संदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.